नमस्कार. जीवाने नंदिनीसमोर आपलं लग्नाआधीचं प्रेम आणि इकडे काव्याने पार्थसमोर आपलं लग्नाआधीचं प्रेम हे कोण आहे हे सविस्तरपणे आता सांगितलेलं असतं. नंदिनीला आता जीवाची गर्लफ्रेंड आपली लहान बहीण काव्या आहे हे आता कळालेलं असतं. इकडे पार्थलाही काव्याच्या लग्नाआधीचा बॉयफ्रेंड हा आपला लहान भाऊ जीवा आहे हे कळालेलं असतं आणि त्यानंतर नंदिनी आणि पार्थला एकच धक्का बसलेला असतो. नेमकं काय आणि कसं बोलावं हे मात्र त्या दोघांना सुचत नसतं. इकडे जीवा नंदिनीला समजवण्याचा प्रयत्न करत असतो आणि इकडे पार्थला काव्या समजवण्याचा प्रयत्न करत असते. नंदिनी म्हणत असते, हे बघा जीवा, तुम्ही आज जे काही सांगताय ना त्यानंतर तर मला काय बोलावं सुचत नाहीये. तुम्हाला माहिती आहे, असं जर एकमेकांचं कोणावर प्रेम असेल ना तर त्या दोघांना एकत्र आणण्याचा मी प्रयत्न करते, पण इथे सिच्युएशन अशी आहे की तुमचं आधी काव्यावर प्रेम होतं असं तुम्ही म्हणताय आणि आता काव्यावर तुम्ही प्रेम करत नाही तर तुम्ही आता माझ्यावर प्रेम करताय असं तुम्ही म्हणताय. नक्की यातलं काय खरं समजायचं? त्यावर जीवा नंदिनीचा हात हातात घेतो आणि बोलू लागतो. त्यावेळेला नंदिनी म्हणत असते, जीवा थांबा जरा, माझा हात असा हातात घेऊ नका, कारण कन्फ्युजन अजूनही क्लिअर झालेलं नाहीये. उद्या जर तुमचं मत बदललं तर मात्र पुढे काही होऊ नये. त्यावर आता जीवा म्हणत असतो, नंदिनी नंदिनी, ज्या वेळेला मी तुझ्या डोक्यावर हात ठेवून म्हटलं होतं की मी तुला कायमस्वरूपी माझी बायको म्हणून ॲक्सेप्ट करायला तयार आहे, तुझ्याशी लग्न करायला तयार आहे, त्याचवेळी मी काव्याचा विचार माझ्या मनातून काढून टाकला होता. त्यावर लगेचच आता नंदिनी म्हणत असते, खरंच असं होतं का? कारण मी असं ऐकलंय आपलं पहिलं प्रेम कोणी सहसा विसरत नाही. त्यावर लगेचच आता जीवा म्हणत असतो, नंदिनी पहिलं प्रेम कोणी विसरत नाही असं असेलही कदाचित, पण नंदिनी मी सांगतो, जर पहिल्या प्रेमापेक्षा दुसरं प्रेम म्हणजेच तुझ्या रूपात जे मला मिळतंय ते जर त्यापेक्षाही दमदार असेल ना तर मात्र पहिलं प्रेम इझिली विसरलं जाऊ शकतं आणि ते विसरणंच इथे आपल्या सगळ्यांच्या भल्याचं आहे. हे वाक्य ऐकल्यावर नंदिनी म्हणत असते, बघा काय तो विचार करा, हवं तर मी तुम्हाला विचार करायला आणखी वेळ देते. त्यावर मात्र आता जीवा म्हणत असतो, नाही नंदिनी, मला विचार करण्यासाठी वेळ नकोय, मला फक्त तू आनंदाने स्वीकार. हे वाक्य ऐकल्यावर आता नंदिनी म्हणत असते, ठीक आहे, मला या संदर्भात काव्याशी बोलावं लागेल. त्यावर लगेचच आता नंदिनीला शेवटी जीवा म्हणत असतो, मी तुला शेवटचं सांगतो, तू काहीही तिला विचार, पण मी मात्र तुझ्याशी एकनिष्ठ राहण्याचा निर्णय हा मनापासून घेतलेला आहे, एवढंच मात्र तू लक्षात ठेव. त्यावर लगेचच आता नंदिनी थेट हो बोलते आणि काव्याला भेटायला आता काव्याच्या बेडरूमच्या दिशेने गेलेली असते.
इकडे आपण पाहतोय आता काव्या पार्थचा हात हातात घेऊन बोलत असते, Parth, I am so sorry. मला माहिती आहे तुमच्या मनावर खूप मोठा आघात झाला असेल जेव्हा मी तुम्हाला सांगितलं की माझं प्रेम आधी जीवावर होतं. पण या शब्दामध्येही दम आहे, विचार करा. आधी म्हणते मी, आता नाही आहे. आता मी जीवाकडे त्या दृष्टीने पाहतच नाही. जर मी आता जीवाकडे पाहत असेल ना तर फक्त आणि फक्त ताईचा नवरा, याशिवाय माझं त्याच्याबरोबर कोणतंच नातं नसणार आहे. त्यावर लगेचच आता पार्थ म्हणत असतो, अहो काव्या, तुम्ही बोलताय ते ठीक आहे, पण खरंच तुम्हाला जमणार आहे का? रोज जीवा तुमच्या समोर येणार, तुम्ही एकमेकांना पाहणार आणि खरंच तुम्हाला असं नवीन नातं ॲक्सेप्ट करायला जमेल का? त्यावर आता काव्या म्हणत असते, पार्थ, मी तुम्हाला याआधीही सांगितलंय की मी एखादं नातं जर जोडते तर ते कायमस्वरूपी जोडते, लक्षात ठेवा. त्यावर लगेचच आता तिथे आलेली नंदिनी म्हणत असते, काव्या. आणि अशातच आता थेट काव्याला पाठीमागे उभ्या असलेल्या नंदिनीचा आवाज आल्यावर काव्या वळते आणि अशातच आता नंदिनी म्हणत असते, काव्या, मला सगळं काही कळालं आहे. त्यावर आता काव्या म्हणत असते, काय म्हणजे जीवाने सगळं काही सांगितलंय तर तुला? त्यावर आता नंदिनी म्हणत असते, हो. त्यावर आता थेट काव्या म्हणत असते, ताई मग काय विचार आहे तुझा? तू जीवाला सोडणार तर नाहीयेस ना? कारण मी पार्थना सोडणार नाहीये, कारण जीवाचा विषय हा कायमस्वरूपी मी माझ्या आयुष्यातून डिलीट केला आहे. आता जर मी त्याच्याकडे पाहत असेन तर तो फक्त माझ्या ताईचा नवरा, त्याच्या व्यतिरिक्त मी त्याला दुसऱ्या दृष्टीने पाहूच शकत नाही. त्यावर आता नंदिनी म्हणत असते, हो हो हो, आलं माझ्या लक्षात, जीवा ही मला हेच म्हणत होते आणि त्यामुळे मला कन्फर्म करायचं आहे काय तो निर्णय घ्या. जर तुम्हा दोघांना एकत्र यायचं असेल ना तर मी स्वतः तुम्हा दोघांचं लग्न लावून द्यायला तयार आहे आणि तुमच्यापासून लांब जायला तयार आहे. त्यावर आता थेट नंदिनीला काव्या म्हणत असते, ताई उगाचच काही बोलू नको, मी आता पार्थशीच एकनिष्ठ राहण्याचा निर्णय घेतला आहे, तसं मी पार्थना स्पष्ट सांगितलेलं आहे. आता पार्थने निर्णय घ्यायचा आहे, खरंच त्यांना माझ्याबरोबर राहायचं आहे का, ते त्यांचा निर्णय घेऊ शकतात. आणि अशातच आता नंदिनी पार्थकडे पाहत असते. पार्थ मात्र एकटाच असा गुमसुम झाल्यासारखा उभा असतो. त्यावर आता नंदिनी विचारत असते, पार्थ, आपण काहीतरी चर्चा करतोय, तुम्हाला या चर्चेमध्ये सहभागी व्हायचं नाहीये का? त्यावर आता पार्थ म्हणत असतो, नंदिनी तसं नाहीये, पण मी खूप कन्फ्यूज आहे, या सगळ्या नात्याला कसं ॲक्सेप्ट करायचं. मला काव्याबाबतीत कोणतीच तक्रार नाहीये का त्यांच्या बोलण्यात मला कोणताही खोटेपणा जाणवत नाहीये, तर मला त्यांच्या बोलण्यामध्ये आता अगदी सत्यता जाणवते आणि त्यांच्यावर विश्वास ठेवण्याचीच मला आता इच्छा होत आहे. पण तरीही आपण या सगळ्याला एका वेगळ्या नजरेनेही पाहायला हवं, कारण या दोघांना आपण आत्तापर्यंत खूप भांडताना पाहिलं आहे, पण यापुढे ही दोघं भांडणार नाहीत याची काय गॅरंटी? कारण ही दोघं एकत्र समोर आले तर याआधी झालेली मचमच आपण पाहिलेली आहे. त्यावर लगेचच आता काव्या म्हणत असते, पार्थ प्लीज त्या गोष्टी आता विसरा. खरंच मी तुम्हाला शेवटचं विचारते, खरंच तुम्ही मला ॲक्सेप्ट करायला तयार आहात का? मी तुम्हाला माझी बायको आणि तुम्ही मला माझा नवरा म्हणून हवा आहात का? त्यावर आता पार्थ म्हणत असतो, नंदिनी काय तो विचार तुम्ही करा. तुम्ही जीवाला कायमस्वरूपी ॲक्सेप्ट करणार असाल तर मी आता नंदिनीच्या मनातलं म्हणजेच काव्याला ॲक्सेप्ट करायला तयार आहे. आता इथे तर नंदिनी जीवाबरोबर आणि पार्थ हा काव्याबरोबर एकनिष्ठ राहण्याची एक वेगळीच शपथ घेतात. त्यावेळेला नंदिनी म्हणत असते, जीवा तुमचं आधीचं पास्ट काही असेल मला त्याच्याशी काही घेणं देणं नाही आहे, कारण तुम्ही स्वतःहून समोर येऊन स्वतः मान्य केलं, त्यामुळे मी तुमच्या मनाचा मोठेपणा बघते आणि मग तुम्हाला आता ॲक्सेप्ट करत आहे. शेवटी आता आपण कायमस्वरूपी आपल्या नवीन संसाराची गोड सुरुवात करणार आहोत. त्यावर आता जीवा थेट नंदिनीला जवळ घेतो आणि म्हणत असतो, thank you so much Nandini, अगदी मला हवंय तसंच तू आहेस, अगदी बायको म्हणून तूच माझ्या आयुष्यात परफेक्ट आहेस. हे वाक्य ऐकल्यावर नंदिनी खूप खुश होते. इकडे आपण पाहतोय आता काव्यानेही पार्थला म्हटलेलं असतं, Parth I am so sorry, आत्तापर्यंत मी तुम्हाला खूप दुखावलं आहे. तुम्ही मला आत्तापर्यंत प्रत्येक गोष्टीत साथ दिलीत, प्रत्येक गोष्टीत तुम्ही मला अक्षरशः मनवण्याचा प्रयत्न केला, पण मी प्रत्येक वेळेला अक्षरशः तुम्हाला त्रास देण्याचा प्रयत्न केला, पण यापुढे मला तुमची किंमत कळाली आहे. असं म्हटल्यावर आता पार्थ म्हणत असतो, अरे वा, म्हणजे मला आता शेवटी प्रमोशन मिळणार आहे नक्की. त्यावर लगेचच आता काव्याने थेट पार्थचा हात हातात घेतलेला असतो आणि आपल्या बाजूने त्याला घट्ट अशी मिठी मारलेली असते. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं या भागाबद्दल कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.